रामराम शेतकरी मित्रांनो, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कांदा तसेच दूध दराबाबत नेमकं काय भाष्य केलेलं आहे आपण या व्हिडिओमध्ये ते जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कांदा उत्पादनात अग्रेसर असलेल्या नाशिक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात होऊ शकते. केंद्र सरकारकडे पाच लाख टन कांदा निर्यातीची मागणी नोंदवण्यात आली आहे. सरकारने त्याकडे लक्ष दिल्यास शेतकऱ्यांना अजून याचा फायदा होईल. तसेच शेतकऱ्यांना वैयक्तिक स्वरूपाचे अनुदान सुरू ठेवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नाशिकमध्ये सांगितले. कांद्याच्या दराबद्दल मतांतरे आहेत, त्यासोबत विविध प्रश्न आहेत. सरकारकडे पाच लाख टन कांदा निर्यातीची मागणी आहे. एवढा कांदा आपण पुरवू शकत नाही. शेतकऱ्यांच्या कांदा चाळीच्या अनुदानाचा प्रश्न आहे. वैयक्तिक अनुदानाऐवजी सामुदायिक अनुदान देण्याबद्दल तक्रारी आहेत. याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करण्यात येईल असे आश्वासनही त्यांनी दिले. महाराष्ट्रामध्ये सध्या जास्त प्रमाणात दूध उत्पादन होते. प्रक्रिया व्यवस्था उपलब्ध नसल्याने गुजरातमधून चार मोठ्या उद्योगांना निमंत्रित करण्यात आलेले आहे. सध्या चाळीस लाख लिटर दूध राज्यातून गुजरातला जाते. त्यांनी वीस ते पंचवीस लाख लिटर दूध आणखी घ्यावे अशी विनंती त्यांना केली आहे. दुधाची भुकटी पडून आहे, त्याच्या वितरणाचे नियोजन करायचे आहे. प्रत्यक्षात दुधाचा तीस रुपये दर निश्चित करण्यात आला असून पाच रुपये अनुदान निश्चित करण्यात आले असल्याचे विखे पाटील यांनी सांगितले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.